नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पहिल्यांदाच अजित पवारांनी सुप्रिया सुळे शरद पवारांवर इतक्या मोठ्या प्रमाणात टीका केली आणि बारामतीकरांनी दाखविला पवार प्रेमाचा चटका. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान अजित पवारांनी बारामती आपल्या मतदारसंघामध्ये सभा घेऊन कधी नव्हे एवढ्या मोठ्या प्रमाणावर शरद पवार व सुप्रिया सुळेंवर टीका केली. तसेच सुप्रिया सुळे यांना पराभूत करण्याचा त्यांनी निर्धारही केला आणि त्यातच समोर बसलेली मोठ्या प्रमाणावर जनता अजित पवार भाषण करीत असताना माघारी परतून निघू लागली आणि अजित पवारांची झाली त्या ठिकाणी मोठी गोची. पवारांवर टीका करणं म्हणजे जनतेलाच थेट नाराज करणं आहे, असं उत्तर त्या जनतेने अजित पवारांच्या सभेतून माघारी जाताना संदेश दिला. त्यामुळेच अजित पवार गटाचे अध्यक्ष आणि त्यांच्याच मतदारसंघातील जनता शरद पवारांवरती टीका केल्यामुळे निघून जाऊ लागल्याने आता बाकीच्या आमदारांचं काय होईल तोच प्रश्न अजित पवारांना पडला असेल. कारण की प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, वळसे पाटील तसेच धनंजय मुंडे यांनी पक्षफुटीनंतर सगळा हल्लाबोल हा शरद पवारांवरती केला होता. पण पवारांनी त्यांच्या उत्तरांना काय उत्तर दिले नव्हते. जनता सांगेल खरी राष्ट्रवादी कुणाची, असं शरद पवारांचं केलेलं ते विधान आता बाकी स्पष्ट होताना दिसतंय. त्यामुळेच बारामतीकरांचं शरद पवारांवर असलेलं प्रेम कालच्या अजित पवारांच्या सभेतून स्पष्ट झालं आणि राज्याच्या वर्तुळात पवार प्रेमाचा चटका अजित पवारांना बारामतीकरांनी दाखविला, अशा कमेंटा आता वेगाने फिरू लागल्या आहे. तसेच राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून ट्विट करण्यात आले की त्यांना बारामतीची साथ त्यांनी मागितली, पण साथ मागता सुजान बारामतीकर भर भाषणातून उठून निघून गेले आणि बारामतीची साथ ही अजित पवारांना नाहीतर शरद पवारांनाच आहे, असं त्या घटनेनंतर शरद पवार गटाकडून सांगण्यात आलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणारी निवडणूक ही अजित पवारांना बारामतीमध्ये जड जाईल की नाही, यावर तुमचे अनमोल मत नक्की कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.